Dombivli Manpada पोलिसांची कारवाई. नागरिकांच्या घरावर डल्ला मारून उत्तर प्रदेशात आलिशान बंगला बांधून राहत होते चोरटे. घरफोडीचे चोवीस गुन्हे उघड, बावीस लाखांचा मुद्देमाल केला जप्त. मानपाडा पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना उत्तर प्रदेश येथून अटक केली आहे. चिंटू निषाद, बबलू उर्फ राजेश बनारसी अशी या दोन चोरट्यांची नावे आहेत. तपासादरम्यान या दोघांविरोधात डोंबिवली, मुंबई, नवी मुंबई, ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत तब्बल चोवीस गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या दोन चोरट्यांकडून आतापर्यंत सोन्या चांदीचे दागिने मिळून एकूण बावीस लाख सत्याहत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
मानपाडा पोलीस स्टेशनला बावीसमध्ये एक महत्त्वाचा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं. आमचे पी आय राहुल मस्के यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं आणि सात ग्रॅम चांदी असा एकूण बावीस लाख सत्याहत्तर हजाराचा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेलं आहे. याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी तेरा अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहेत. दुसरा जो आरोपी आहे चिंटू निषाद हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ सात गुन्हे दाखल आहेत. मानपाड्याचे सिनियर पी आय विजय कदमाने आणि त्यांची टीम या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ पाच दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोनं आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.